श्री शिवाय नमस्तुभ्यम. सादर आमंत्रित कुंजबिहारी प्रतिष्ठान ट्रस्ट गोशाळा व अभिजित दादा मित्रपरिवाराच्या वतीने रुद्र अभिषेक व महाआरती तसेच अभिमंत्रित 1 लक्ष रुद्राक्ष व वृक्ष वितरण सोहळ्याचे आयोजन केले आहे. या कार्यक्रमास आपण सहकुटुंब मित्रपरिवारासोबत उपस्थित राहावे असे आवाहन करताना कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती श्री अभिजित दादा पाटील. वेळ सकाळी 9 वाजता. ठिकाण कृषी उत्पन्न बाजार समितीचे नवीन शेड, शहादा. टीप: फराळाची व्यवस्था करण्यात आली आहे. मनोज बिरारी यांचा रिपोर्ट.
नमस्कार. माझी शहादा आणि पंचक्रोशीतील सर्व माता, बंधू, भगिनी, तरुणांना आणि ज्येष्ठांना नम्र विनंती आहे की आम्ही दिनांक 21 तारखेला, 21 जुलैला सोमवार आहे, एकादशी आहे, त्या दिवशी कृषी उत्पन्न बाजार समिती शहाद्याच्या प्रांगणामध्ये जे नवीन शेड बांधलं जात आहे, या ठिकाणी 1 लक्ष रुद्राक्ष आणि वृक्ष वाटपाचा कार्यक्रम आम्ही हाती घेतलेला आहे. याच कार्यक्रमाच्या नंतर आम्ही महाआरती देखील करणार आहोत. आदरणीय खगेंद्रजी महाराज शहादेकर आणि आमच्या सर्व मित्र परिवाराच्या वतीने हा कार्यक्रम आम्ही आयोजित करत आहोत. खरं तर अध्यात्माचं, संस्कृतीचं, धर्माचं आणि पर्यावरणाचं रक्षण करणं ही प्रत्येक पिढीची जबाबदारी असते. हा भाव ठेवून आम्ही हा कार्यक्रम करत आहोत. योगायोगाने नवीन शेड पूर्णत्वास आलेला आहे. याचं देखील उद्घाटन सर्व परिसरातील लोकांच्या साक्षीने झालं पाहिजे, हा याच्या मागचा उद्देश आहे. कुठलाही वेगळा विचार याच्यामध्ये नाही. कधीतरी विकासासाठी आणि या शहादा शहराच्या चांगल्या भविष्यासाठी या परिसरातील लोक आपले राजकीय, सामाजिक सगळे मतभेद विसरून एकत्र येऊ शकतात, हा हेतू ठेवून आम्ही सर्वांना आमंत्रित केलेला आहे. ज्या ज्या लोकांपर्यंत आमचं आमंत्रण कदाचित पोहोचलं नसेल, त्यांना देखील आम्ही हात जोडून विनंती करतो आहोत की आपण सोमवारी सकाळी 9 वाजता कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारामध्ये आपण सगळ्यांनी उपस्थित राहावं. आपल्या सर्वांच्या साक्षीने महाआरती होईल, प्रवचन होईल आणि वृक्ष वाटपाचा आणि रुद्राक्ष वाटपाचा कार्यक्रम होणार आहे. त्यामुळे आपण सगळेजण उपस्थित राहाल अशी विनंती कुंजबिहारी प्रतिष्ठान गोशाळा आणि आमच्या सर्व मित्रपरिवाराच्या वतीने करतो. आम्ही आपली वाट पाहत आहोत. आपण सर्वजणांनी सोमवारी 21 तारखेला सकाळी 9 वाजता कृषी उत्पन्न बाजार समिती शहाद्याच्या शेडमध्ये यावं ही विनंती. धन्यवाद.